हॅलो फ्रेंड्स, आज आपण बाजारात मिळतात तसे fryums करणार आहोत. ते लहान मुलांना खूप आवडतात. बघा, आपण आणायचं आणि ते तळायचं, त्यापेक्षा आपण जर हे घरी केले तर तर तुम्ही वर्षभरसुद्धा खाऊ शकतात. तर यासाठी मी येथे एक वाटीभर मैदा घेतलेला आहे. हा मैदा आपण चाळून घ्यायचा आहे. आता इथे मी एक वाटीभर मैदा घेतलेला आहे आणि ह्याच वाटीने मी आता पाणीसुद्धा मोजून घेणार आहे. तर आपण एकाच तीन असं प्रमाण घेणार आहोत. तर एक वाटी मैदा तर आपण तीन वाटेभर पाणी घ्यायचं आहे. तर हे पाणी आपण थंड पाण्यामध्येच आपण हा मैदा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजेच गुठळ्या पडणार नाहीत. मी खालून गॅस अजून बंदच ठेवलेला आहे. तुम्ही हे मैदा टाकल्यानंतर एका लाटण्याने किंवा चमच्याने खूप छान असं हलवून घ्यायचं आहे, जोपर्यंत याच्या गाठी मोडत नाहीत. जर तुमच्याकडून जर चुकून मैद्याच्या गाठी बनल्यास तर ते तुम्ही हाताने मोडून घेऊ शकतात. आता हे मिश्रण आपण सतत हलवायचं आहे आणि याचे गाठीसुद्धा मोडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपण गॅस लावायचा आहे आणि गॅसवरती हे मिश्रण अगदी मंद आचेवरती हलवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे घट्ट होत नाही तोपर्यंत याचा गॅस हा मंदच ठेवायचा आहे, कारण की मैदा हा पटापट शिजतो आणि मग पटकन याच्या गाठी पडतात, त्यात अजिबातच मोडत नाही. मैदा शिजताना अजिबात दुर्लक्ष करू नये, नाहीतर काय होईल की कढईला हे लागून जातं आणि खालून ते काळपट होतं किंवा ते जळतं. लाटण्याला समोरून तेल लावून घ्यायचं आहे. जसं आपण घाटा शिजवतो की नाही किंवा आपण पापडांचं पीठ आपण शिजवतो ना, तसंच आपण लाटण्याने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेच गुठळी राहत नाही आणि हलवताना पण खूप चांगलं हलवलं जातं, खाली लागत नाही कढईला हे पीठ. आणि जर असा घट्टसर व्हायला आला की त्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालणार आहोत. तुम्ही आता बघू शकता की हे पीठ खूप छान शिजलेलं आहे. असं छान घट्टसर झालं पाहिजे. थंड झाल्यानंतर सुद्धा ते खूप घट्ट होऊन जातं. आता तुम्ही बघा, याच्यामध्ये आपण एक चमचाभर मीठ घालणार आहोत आणि अगदी पाव चमचाभर पापड खार आपल्याला घालायचा आहे. आता या ठिकाणी आपण चवीनुसार मीठसुद्धा वाढवू शकतो किंवा कमी करू शकतो, कारण की वाळल्यानंतर कुठल्याही वा वाळवण्याच्या पदार्थामध्ये मीठ हे जास्तच होऊन जातं, म्हणून एक दोन दाणे कमी घातले तरी चालेल आणि पापड खार अजून कमी घातलं तरी चालेल. तुमच्याकडची वाटी जर लहान असेल ना तर पाव चमच्यापेक्षा सुद्धा तुम्ही कमी पापड खार घालू शकतात. पापड खार जर जास्त झाला ना तर जे fryums आहेत ते लालसर होतात. आता हे मिश्रण आपण पुन्हा छानपैकी हलवून घ्यायचं आहे आणि त्याला एक वाफ काढायची आहे. बघा, त्याला अशी खदखद उकळी आली पाहिजे, तेव्हा आपण समजायचं की आपले पीठ पूर्णपणे छान शिजलेलं आहे आणि त्याला झाकण ठेवून त्याला छान वाफ येऊ द्यायची आहे अगदी दोन ते तीन मिनटं. आता हे तुम्हाला दाखवते मी, ह्या पिठाला चकाकी आली आहे, म्हणजे हे पीठ खूप छान शिजलेलं आहे. आता यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि खालून गॅस बंद करणार आहे. हे मिश्रण आपल्याला असंच पाहिजे आहे, जेणेकरून आपण त्याचे छानपैकी fryums बनवू शकतो. फार घट्टही नाही आणि फार पातळही नाही. आता हे पीठ जरा थंड होईस्तोवर आपण काय करायचं आहे की एक पेला घ्यायचा आहे आणि त्या पेल्यात तुमच्याकडे जर एखादी पॉलिथिन असेल, मिठाची असेल, दुधाची पिशवी असेल, त्यामध्ये सुद्धा असं मिश्रण आपण टाकून घेऊ शकतो.
आता या थैलीमध्ये आपण असं भरून घेऊया. आता पांढऱ्या रंगाचं मिश्रण तर भरून तयार झालेलं आहे, पण मुलांना रंगीबेरंगी fryums तर खूपच आवडतात, म्हणून मी काय केले की ते एका मिश्रणामध्ये लाल रंग टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जो कलर असेल तो तुम्ही टाका किंवा लाल, हिरवा, पिवळा अशा रंगाचे तर खूपच फ्रायम छान दिसतात. आता आपण दुसऱ्या पिशवीमध्ये सुद्धा लाल रंगाचे मिश्रण आहे ते भरून घेऊया. अशा प्रकारे आपण दोघंही पेले, दोघंही पिशव्या तयार केलेल्या आहेत. तर आता या पिशव्यांना वरती आपण रबर लावणार आहोत. त्याचे जे तोंड आहे ते बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही पीठ आहे ते बाहेर येणार नाही. आता आपण जे पिशवीचं टोक आहे पुढचं ते कापून घ्यायचं आहे. अगदी मीडियम आकारातच कापायचं आहे, खूप बारीकही नाही, खूप जाडही नाही. तुम्ही मीडियम आकाराचं त्याचं होल पाडलं की त्याचे fryums खूप छान बनतात, अगदी मस्त फुलतात ते. आता आपले मिश्रण भरलेल्या पिशव्या दोघं पण तयार आहेत. तर आता आपण जायचं आहे उन्हात गच्चीवर, किंवा तुम्हाला जर घरात पंख्याखाली वाळवायचे असेल तर तुम्ही पंख्याखाली सुद्धा हे टाकू शकतात. फक्त त्याला एक लागणार आहे मोठी पॉलिथिन. आता माझ्याकडे ही साखरची पिशवी आहे, प्लॅस्टिक कापून घेतले ते मी, आणि त्याच्यावर तेलाचा आपण हात फिरवायचा आहे आणि त्यावरती आपण आपले fryums खूप छान आकारामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान अगदी सोप्या पद्धतीने आपण हे fryums बनवत आहोत. तुम्ही जसं मेहंदीचा कोन धरतात ना, सेम तसं त्याला धरायचं आहे आणि अगदी इझिली ते काम होऊन जातं. गोल आकार काढायचा आहे, ते गोल आकारामध्ये अशी छान व्हील्स बनवायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही हे बनवू शकतात. एक तर गोल आकारात किंवा चौकोनी आपण ते हे असतं नेटसारखं सुद्धा डिझाईन बनवू शकतो आपण यामध्ये. आता आपण लाल रंगाचे fryums टाकून घेत आहोत. लाल रंगसुद्धा खूपच छान दिसतो. तुम्ही हे fryums करताना नेहमी जाडसर टाका, एकावर एक थरावर थर द्या. त्यामुळे काय होतं की fryums खूप जाड असे बनतात आणि फुलतात सुद्धा खूप छान. अगदी आपण म्हणतो की चला अगदी बारीक टाकूया तर नाही, ते वाळतात लवकर पण ते तुटतात डब्यात भरल्यानंतर. त्या तुम्ही जाडसरच असे fryums हे करा. हे तर लहान मुलांना खूपच आवडतं बघा. A B C D one two three असे पण तुम्ही fryums बनवू शकतात. अशा प्रकारे आपले सगळे fryums आता करून तयार झालेले आहेत. आता हे रात्रभर मी फॅनखाली खूप छान असे वाळवलेले आहेत आणि सकाळी तुम्ही बघू शकता की असे छान असे गोळा झालेले आहेत, अगदी चिरमटल्यासारखे ते झालेले आहेत. त्याला आपण ओलसर असे उलटे करून घ्यायचे आहेत आणि उन्हामध्ये ठेवून द्यायचं आहे. मस्त एकदम छानच वाळले आहेत हे fryums. अशा प्रकारे लहान मुलांना हे नक्कीच करून द्या. तळल्यानंतर सुद्धा हे खूप छान फुलतात आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतात, त्यामुळेच मुलं हे आवडीने खातात. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असल्यास तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे एका लाईक आणि कमेंटमुळे आम्हाला व्हिडिओ करण्यास नक्कीच प्रोत्साहन मिळते, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.